मॅडम, आज विद्यार्थी शिक्षक दिन आहे आणि या विद्यार्थी शिक्षक दिनाच्या मुख्याध्यापिका आज तुम्ही आहात. कसं वाटतं आपल्याला?
खूप छान वाटतंय सर. मोठी जबाबदारी आहे, पण मी निश्चित ती पार पाडेन. आणि वाटलं नव्हतं की मी मुख्याध्यापक होईल, पण खूप आनंद होतो.
अच्छा,
खूप छान वाटतंय, कारण पहिल्यांदाच शिक्षकाच्या भूमिकेत
एक वेगळा अनुभव आज आज. ओके. बेल कधी आहे शिपाई? मामा, बेल कधी आहे?
साडे
साडे अकरा का?
हो.
बरं, कसं काय वाटतं आज?
चांगलं वाटतं. प्रत्येक काम सोपं नसतं.
हां
प्रत्येक काम मनाने केलं सगळं सोपं, सगळं आपल्या आवडीचं करतो.
हां, म्हणजे आवडीनं केलं पाहिजे आणि म्हणून सेवक एक वेगळा अनुभव आपण घेतोय आज.
हो. हो.
छान वाटतंय ना?
हां.
याच्या आधी बेल कधी वाजवलेली का?
नाही.
हां, म्हणजे मंदिरातली घंटा वाजवतो पण शाळेची बेल कधी आपण वाजवलेली नाहीये आणि आज ती वाजवणार आहे आपण, है ना?
नाही. हां.
भारी वाटतंय.
हां.
मार्च. हां. Good afternoon sir.
Good afternoon sir.
आज सर पहिला तास झाला तुमचा,
हो, पहिला तास झाला आणि आज विद्यालयात विद्यार्थी शिक्षक दिनानिमित्त आम्हाला या या प्रकारे तुम्ही या प्रकारची तुम्ही आम्हाला संधी दिली त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि आमचा तास हा इयत्ता पाचवी ते नववी या ते वर्गावर गेल्यानंतर एक विशिष्ट प्रकारचा अनुभव आला की तुम्ही तुम्ही जे आमच्यासाठी कष्ट घेता किंवा एका प्रकारचा आम्हाला शिकवता, ज्ञान मिळवता, याचा आम्हाला एक विशिष्ट प्रकारचा अनुभव आला.
कसं वाटलं ते सांगायचं. म्हणजे मुलं शांत होती का?
हो, मुलं शांत होते.
शांत होती ना? काय सांगितलं मुलांना आज?
मुलांना मराठीचा धडा सांगितला पाचवीवरती आणि व्याकरणाचा थोडासा भाग सांगितला.
बरं,
सहावी ब मराठी शिकवला, धडा शिकवला.
धडा शिकवला, सगळं झाला?
नाही, थोडासा.
थोडाच झाला.
कविता शिकवली.
कविता ए तयारी केलेली आधी?
हो.
कोणती कविता होती?
अ, ते माझ्या आज्याच्या पंजात आज्याच्या पंजात एकनाथ साबळे.
माझ्या काय सांगितलं मुलांना त्याच्यात?
आपल्या आजोबांनी आपल्या आजोबांनी पंजोबांनी आपल्यासाठी शेती राखून ठेवली आहे. त्याचं बहुमान बहुमोल आपल्यासाठी ठेवलं आहे आणि ते आपण राखले पाहिजे, विकले नाही पाहिजे, अजून वाढवले पाहिजे.
भारी वाटलं ना?
हो, सगळी मुलं शांत झाली.
हां, ऐकलं सगळं मुलांनी.
ना वरती टायटल द्या, त्याला चौक टाका.
गप्पा हा धडा शिकवला. तो धडा शिकवताना म्हणजे मुलांचं मन होतं तेव्हा शिक्षक कसे दररोज मारून बिरून मुलांना शिकवतात. आम्ही तसं नाही शिकवलं, आम्ही आमच्या स्टाईलने शिकवलं, हसत खेळत. तर मुलं काय म्हणत होती, सर जाऊ नका जाऊ नका. पण अर्धी निम्मी मुलं लक्ष देत नव्हती. तेव्हा लक्ष देत नव्हती ना मुलं, तेव्हा असं खूप डोक्यात राग यायचा.
हं.
पण ती पण आपली भावंगत आहेत ना, त्यांना मारू शकत नाही.
वर्गात असं तर आपण पण दुर्लक्ष करतो ना कधी कधी.
हो, इथनं पुढं दुर्लक्ष करणार नाही, सरांच्या इकडे लक्ष देणार शिकवताना.
हां, म्हणजे आज कळलं की बाबा एखादा वर्गात आणि तळमळीने शिकवत होता तो, आहे की नाही? तयारी केलेली भरपूर.
तयार किती भरपूर.
मग काय काय आज तुम्ही?
आज आम्ही सेवक झालेलो आहे.
हां, नेहमी काकांना बघतो का नाही शाळेत?
हा.
मग काकांचं कसं काम असते?
काका सगळीकडे धावपळ क- करत असतात.
हां
मग आम्ही पण विचार केला की आम्ही पण आज सेवक बनायचा.
हां,
मग सेवक झालो आम्ही पण, घंटा वाजवली.
मग काय काय करतात का काका आपले?
काका काय टोल देणार.
विद्यार्थी शिक्षक दिनानिमित्त जे विद्यार्थ्यांनी शिपाई कर्मचारी या नात्याने जे योगदान दिलं, त्या योगदानातून आम्हाला जो आनंद झाला, याशिवाय आमचं जे काम कमी झालं त्या प्रित्यर्थ आम्हाला प्र प्रत्येक आमच्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना छान वाटलं.
हा, घंटा द्यायला लागलेली नाही आज.
आणि आज रोजी आम्हाला त्यां त्यांनी केलेल्या कामामुळं घंटा काय आम्हाला द्यावी लागली नाही. याशिवाय काय शाळेतल्या इतर जबाबदाऱ्या इतर जबाबदाऱ्या ज्या आम्हाला घ्याव्या लागत होत्या त्यासुद्धा कमी प्रमाणात आम्हाला घ्याव्या लागल्या.
नोटीस बिटीस काहीच नाही. हां, हा, स्वराज्य काय काकांची. हां हां,
हां, त्यानुसार हां.
का काका म्हणजे काकांची दररोज धावपळ असती. काकांनी आज म्हणजे
आम्हाला पण भारी वाटलं आहे ना जरा.
हा, आम्हाला पण भारी वाटलं काका.
आज विद्यार्थी शिक्षक दिन आहे, आज रिदा मॅडम शिकवायला आलेत आपल्याला, है ना? कसं वाटतंय आज मग रे?
नवीन मॅडम शिकवायला आल्यात आणि वेगळं वेगळं काहीतरी शिकायला मिळतंय.
हा, ईश्वरी, कसं वाटतंय बाळ तुला?
छान वाटतंय, छान प्रश्न विचारतात म्हणजे आम्ही उत्तर देतो.
उत्तर देते ना? हेच शिक्षक पाहिजेत ना आपण दुसऱ्या पण आणखी परत. हा, चिड रागवतात का शिक्षक, करतात का शिक्षक?
नाही.
नाही ना? आणखी कसं वाटतंय कोण सांगेल रे? हा, कोण सांगते? चला लवकर. हा, बोल बोल की.
माझे नाव आर्या रासकर. आज मला कळले की ह्या शाळेत पण विद्यार्थी शिक्षक दिन असतो. या शिक्षक दिनाला नवीन काहीतरी शिकायला भेटतं. म्हणजे आपले शिक्षक सोडून दुसरे शिक्षक शिकवा येताना तो अनुभव आपल्याला कसा असतो ते कळतो.
हां, अरे वा, आणखी?
आणि दुसरे शिक्षक आपल्याला कसे शिकवतात. एक एक शिक्षक आले त्या त्या रागीट होत्या, पण त्यांनी शिकवलं मस्त.
होय, कुठला विषय शिकवला?
इतिहास.
होय का? काय सांगितलं इतिहासाचं?
त्यांनी त्यांनी पाचवा धडा घेतला, मानवाची वाटचाल.
अरे वा, छान वाटलं ना?
हो, त्या तिच्या शेजारी एक मैत्रीण पण आली ती माझ्या ती माझ्या शेजारीच बसली होती.
हां.
आणि मग आम्ही म्हण ती म्हणली की पुढं लक्ष दे, नाही तर त्या मॅडम खवळतील. आणि माझ्या माझ्याबरोबर तसंच झालं.
बर.
मी तिच्याबरोबर बोलायला लागली, मॅडम मला ए पुढं लक्ष दे, आणि मी दचाकलीच मधनं.
होय का? होय का? भारी वाटलं ना?
हो, भारी वाटलं तेव्हा.
अरे वा, छान छान छान.
आहे. त्यानंतर काही क्षण शांतता पाळली जाते. सुमारे साठ देशातील लोकांनी दिलेल्या ज्ञानापासून नाण्यांपासून ही घंटा तयार केली आहे. तुम्हाला याबाबत आणखी माहिती हवी तर संकेतस्थळाला भेट द्या.
मराठी आत्ता सुरू आहे का?
सर, मी सांगू?
हां, बोल बाळा.
विज्ञान.
विज्ञान विषय का? काय शिकवलं विज्ञानाचं? कोणते सर आलेले? बरं, कुठले तरी सर आलेले, बरोबर आहे ना? आणि काय शिकवलं त्यांनी?
धडा शिकवला.
धडा शिकवला म्हणजे कुठला शिकवला रे? हां.
आपण सोडवू आपले प्रश्न.
आपणच सोडवू आपले प्रश्न. प्रश्न पडले का तुम्हाला?
हो हो.
काय काय पडले प्रश्न तुम्हाला?
सांग.
हां.
सार्वजनिक सुविधा म्हणजे काय?
अच्छा, व्हेरी गुड. हां, आणखी काय? स्पंदन, काय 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 सांगितलं? हां.
समस्या.
शाळेत शांतता
सर, काय शिकवताय तुम्ही सर?
हा.
इतिहास शिकवताय का?
नाही, परिसर बाग एक शिकवते आपण सोडू आपले प्रश्न.
म्हणजे आपणच सोडवू आपले प्रश्न. खूप प्रश्न आहेत सारे ना?
हो, सार्वजनिक समस्या म्हणजे काय?
हां हां, अरे वा वा वा. हां.
सार्वजनिक समस्या कोणती आहे?
अच्छा, भारी वाटतंय ना आज तुम्हाला? हां.
हो.
राष्ट्रीय शांतता दिन केव्हा साजरा केला जातो?
तंटामुक्त तंटामुक्त निवारा म्हणजे काय?
अरे वा वा. अरे वा, छान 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 छान. चला, हां बोल. म्हणजे वर्गातली शांतता ही समस्या नाही आहे, पण दंगा असेल तर ही समस्या आहे. मग ती समस्या सोडवण्यासाठी आपण काय कराल बोला? वर्गामध्ये दंगा होणं ही समस्या असेल, आपण काय कराल? हां, कोण सांगतंय?
स्वच्छतेचे महत्त्व कोणत्या संतांनी?
हां, काय कराल रे?
सरांना सांगितलं पाहिजे
काय सांगितलं पाहिजे?
की वर्गात दंगा चाललाय.
म्हणजे सगळ्यांनी काहीतरी जबाबदारी आहे ना सगळ्यांची, मग काय केलं पाहिजे सगळ्यांनी? हां.
सगळ्यांनी स्वतः शांत राहून मॉनिटरची मदत केली पाहिजे.
अरे वा वा वा, छान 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 छान.